हॅलो ट्रेडर्स, मी विपुल वानखडे तुमचं बिग बुल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये स्वागत करतो. सो आज आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या क्लासिफिकेशन सिस्टमवर थोडं महत्त्व देऊया. सो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या हजारो कंपन्या त्यांच्या परफॉर्मन्स, ट्रेडिंग व्हॉल्यूम आणि कंप्लायन्स ह्या सगळ्या गोष्टींवरतून डिसाईड होतं की त्यांना कोणत्या ग्रुपमध्ये ॲड केले जाणार, जसे की A group, B group, T group आणि Z group. T group means trade to trade segment. याचा अर्थ असा की intraday ट्रेडिंग तुम्ही टी ग्रुपच्या कंपनीमध्ये करू शकत नाही. जर तुम्ही टी ग्रुपच्या कंपनीमध्ये शेअर्स घेत आहे तर तुम्हाला कंपल्सरी डिलिव्हरी करावी लागणार. हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज करतं जेव्हा एखाद्या कंपनीच्या स्टॉक्समध्ये खूप मॅन्युप्युलेशन्स होतात किंवा स्पेक्युलेशन्स होतात. हे इन्व्हेस्टर प्रोटेक्शनसाठी केलं जातं. याला टी ग्रुपच्या कंपनींना, टी ग्रुपला आपण मॉनिटरिंग झोनही बोलू शकतो. याचा अर्थ असा की शॉर्ट टर्म ट्रेडर्स याच्यामध्ये ट्रेड रिस्ट्रिक्टिव्हली करू शकतात, मीन्स intraday ट्रेडिंग नाहीच अलाउड आहे. If suppose जर तुम्ही डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंग करत असणार, तुम्ही जेन्युइन ट्रेडिंग करत असणार, तर टी ग्रुपच्या कंपनी तुमच्यासाठी चांगली आहे.
इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आपली कंपनी कोणत्या ग्रुपमध्ये आहे ते बघा. तेच ठरवतं की तुमचे इन्व्हेस्टमेंट किती सेफ आहे आणि किती रिस्की आहे. सो अशा प्रॅक्टिकल व्हिडिओसाठी फॉलो करा बिग बुल फायनान्शियल सर्व्हिसेसला.